नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आपण आज निघालो आहोत धोडप किल्ल्यावर. धोडप जो किल्ला आहे तो महाराष्ट्रातला दुसऱ्या क्रमांकाचा सगळ्यात उंच किल्ला आहे, जो आहे नाशिक जिल्ह्यातील कळवण तालुक्यात. आणि आता आपण रस्त्यात आहोत आणि बघू शकता आता हे वातावरण, सकाळचे 7:30 वाजलेले आहे. मी नाशिकवरून चाललो आहे आणि हा किल्ला माझ्या घरापासून जवळपास 78 किलोमीटरच्या अंतरावर आहे. आणि आता आपण अर्धा प्रवास केलेला आहे आणि बघू शकता आपल्या बाईकने केला आहे. आणि सकाळचं वातावरण एकदम जबरदस्त आहे आणि थंडी तर एकदम बेकार आहे आणि नाशिकची थंडी तर माहितीच आहे तुम्हाला. आता थोडंसं ऊन पडलं आहे म्हणून थोडंसं इथं थांबलो होतो आणि तुमच्याशी जरा गप्पा मारायच्या होत्या. हात एकदम सुन्न पडले. तर आता इथून आपल्याला फक्त आता जवळपास 30-35 किलोमीटर जायचं आहे आणि मागे किल्ला दिसतोय मला इथून, ॲक्च्युली तुम्हाला दिसतोय की नाही माहीत नाही. आणि हा किल्ला जो आहे तो ऐतिहासिक आहेच, तर त्याचा इतिहास आपण पुढे जाणूनच घेणार आहे. तर आता पहिले आपण किल्ल्यावर जाऊ आणि मग पुढची माहिती बघू. नाशिक जिल्ह्याच्या मध्यभागातून जाणारी सह्याद्रीची डोंगर रांग म्हणजेच सातमाळा रांग होय. सातमाळा रांग म्हणजेच गिरिदुर्गाची साखळी. या साखळीमधील सर्वात उंच आणि बलदंड किल्ला म्हणजेच धोडप. मुंबईपासून हा किल्ला 255 आणि पुण्यापासून 270 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नाशिक मार्गे अगदी सहजपणे इथपर्यंत जाता येते. जवळचे मुख्य रेल्वे स्थानक नाशिक रोड आहे. किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या हट्टी गावामधून या किल्ल्याचा ट्रेक सुरू करता येतो. तर फायनली मित्रांनो, आता आपण येऊन पोचलो आहोत गडाच्या पायथ्याशी. मागे बघू शकता धोडप किल्ला आणि मी आहे सध्या हट्टी गावामध्ये, म्हणजे याचं जे बेस विलेज आहे तिथे. खरं तर गाव मागेच आहे थोडं, आपण इकडेच सोडले गाव आणि आपली बाईक घेऊन आपण इथे आलो आहे. पण हा जो रस्ता आहे बघू शकता फुल ऑफ रोडिंग आहे. आपल्याला आता हे छोटंसं एक डॅम आहे, तळं आहे, त्याच्या कडेकडेनी जायचं आहे आता पूर्ण गाडी घेऊन.
तर फायनली मित्रांनो, ऑफ रोडिंग प्रवास करून आपण आता किल्ल्याच्या पायथ्याशी आलो आहे. खरं तर गाडी आणखी पुढे जाऊ शकते, पण मी इथंच लावली, कारण की मी पुढे जाऊन आलो. फुल जबरदस्त ऑफ रोडिंग आहे पुढे. म्हटलं जर आपल्याला संध्याकाळी जर अंधार वगैरे झाला, संध्याकाळ झाली तर मग तिथून गाडी काढायला प्रॉब्लेम येईल. किल्ल्याकडे जाण्याचा रस्ता खूप कन्फ्युजिंग आहे ॲक्च्युली, तर रस्ताच कळत नाही. बघा पूर्ण आजूबाजूला असं सामसूम जंगल आहे. तर मी 2-3 जणांना विचारलं इथे, पण तरी मला इतकं काही समजलं नाही. पण हा एकटा नका करू तुम्ही हा ट्रेक, जर करायचा असेल तर 2-3 जणं घेऊनच या. आपल्याला काय आता चॅनल चालवायचं म्हणून आपल्याला सोलो ट्रॅव्हल करावं लागतंय, पण जबरदस्त आहे एकदम, थोडंसं थ्रिलिंग पण आहे, कारण की अशा जंगली इलाक्यात जंगली प्राणी वगैरे असतात, त्यामुळे थोडं जपूनच जावं लागेल. पायथ्याजवळून धोडप किल्ल्याचा नजारा अतिशय मनमोहक होता, पण गडाकडे जाणारी वाट मात्र जंगलातून जाणारी होती. जंगलातील शांतता आणि एकांतपणा हळूहळू काळजाचे ठोके वाढवीत होते. पुढे जावं की माघारी फिरावं काहीच कळत नव्हतं. हे बापरे, येऊन चुकी केली की काय? जसं जसं जंगल लागतं भीती वाटायला लागते, भयानक. बापरे, कसं बसं हे जंगल पार केलं भाऊ. खरंच भीती वाटली होती बरं का, कारण की पूर्ण शांतता, थोडासा जरी आवाज आला ना भीती वाटते. हे बघा पूर्ण जंगलाचा पॅच आहे आणि इकडे किल्ला आहे.
A few moments later.
पहिला आता इथं कन्फ्युजन झालं आहे ॲक्च्युली. आपण इथून आलो, आता इकडे पण एक रस्ता जातोय आणि इकडे पण एक रस्ता जातोय, तर आता नक्की कुठं जायचं आक्कड बक्कड करावं लागला. चला थोडंसं वर जाऊन पाहू इकडं, आधी अंदाज घेऊ, नाही तर परत इकडं जाऊ.
A few moments later.
तर मित्रांनो इथे खाली ना गाईडसुद्धा असता बरं का. तर जर तुम्ही असं माझ्यासारखं येत असाल सोलो तर अजिबात येऊ नका बिना गाईडचं. जर तुम्हाला माहिती असेल किंवा ट्रेकची सवय असेल तर काही हरकत नाही, नाही तर तुम्ही चुकून जाल. इथं कुठंच खाना खुना नाही, कुठं जायचं काय करायचं, त्याच्यामुळे गाईड करून या. गाईडचे 500 ते 700 रुपये घेतात ते. आपली चुकी झाली की आपण घेतलं नाही, पण आता चुकी झालीच आहे तर ती चूक दुरुस्त करू.
तर फायनली मित्रांनो, हार्डकोर असा ट्रेक करून आपण येऊन पोहोचलो आहोत किल्ल्यावर. आणि आता बघू शकता हा सपाट भाग लागलेला आहे आणि मागे आहे किल्ल्याचा पहिला दरवाजा. हा प्रमुख दरवाजा आहे जो दक्षिणमुखी आहे आणि अवशेष बघू शकता त्याचे अजून पण चांगल्या स्वरूपात आहे. तिथे ना हनुमानाचं एक छोटंसं मंदिर आहे. तर आता जाऊया आतमध्ये आणि इथे मध्ये थोड्याशा वस्त्या वगैरे ते बघून थोडंसं बरं वाटलं. तर हे जे किल्ल्याचं प्रवेशद्वार आहे इथे ना काही शिलालेख कोरलेले आहेत. हे बघा, इथे शिलालेख आहेत आणि या साईडला इथे हे बघा मशाल वगैरे अडकवण्यासाठी इथे हे तयार करण्यात आलेले आहे. कसा बसा ट्रेक करून अखेर आपण गडाच्या प्रवेशद्वाराजवळ येऊन पोहोचलो. तेव्हा कुठे जीवात जीव आला. इथलं निसर्ग सौंदर्य डोळ्यात मावत नव्हतं. मग काय, आपला ड्रोन केव्हा कामात येणार होता. तर मित्रांनो, गडाच्या टॉपला आल्यानंतर इथे बघू शकता मागे काही वस्त्या आहेत, म्हणजे इथे अजूनही लोक राहतात. आणि बघू शकता इथे एक दगडी हनुमानाचं मंदिर आहे आणि इकडनं आपण आलो. इथे काही ट्रेकर मंडळी आपल्याला भेटलेली आहे, तर त्यांच्याशी आपण संवाद साधूया. तर सर, कुठून आलात आपण?
आम्ही आलो मुंबईवरून.
ओके, तर कधी आलात आपण इथे?
आम्ही काल सकाळी सुरुवात केली. हा किल्ला तीन भागात डिवाइड केलेला आहे.
डिवाइड आहे. Okay okay
so कोंढाण्यापासून माची, सोनार माची, सोनार माचीपासून दुसऱ्या रेंज आहे ती तुमच्या मेन दरवाजापर्यंत, आणि मेन दरवाजापासून तुम्हाला गुहेपर्यंत जाता येतं.
ओके ओके
अशा तीन टप्पे आहेत.
okay. आणि रस्त्याबद्दल काय सांगाल जो?
ओके, तर या किल्ल्यावरती यायला तसं जर पाहिलं तर तुमचे तीन रस्ते मेन आहेत.
<laughs>
एक रस्ता एक्झॅक्टली बॅक साईडून जो रवळ्या जवळ्याकडून येतो, सो तिकडे सुद्धा एक व्यवस्थित तटबंदी आणि दरवाजा आहे.
Okay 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 okay
जेव्हा तुम्ही समोरून येता तर तिथे दोन रस्ते, एक कळवणकडून एक येतो रस्ता आणि एक हट्टी गावातून येतो.
okay.
So बऱ्यापैकी ट्रेकर लोकांना हट्टी गावातला रस्ता माहिती आहे, पण आम्ही जो आला तो कोंढाण्यातून आलो.
हां हां. अच्छा अच्छा.
सो हट्टी गावातून येताना सुद्धा तुम्हाला खडी चढण लागते, पण कोंढाण्यातून तुम्हाला व्यवस्थित रस्ता मिळतो, ज्यामुळे तुमचं कमी दमछाक होते आणि तुम्ही लवकरात लवकर वरती पोहोचता.
हो हो. ओके. आणि इकडचा रस्ता थोडासा जंगला टाईप वाटला मला थोडा तर. हां.
येस, हट्टी गावातला जो रस्ता आहे ना तो तुमचा घळ आहे, त्या घळीतून चढून यावं लागतं, त्याच्यामुळे ती आणखी धोकादायक पडते.
ओके okay okay okay. हां, तेच तर.
वेळेस तुम्ही जर कोंढाण्यातून आलात, कोंढाण्यातून तुम्ही जर आलात तर व्यवस्थित ट्रॅक्टरचा रस्ता आहे, त्यामुळे तुम्ही लवकर पोहोचता तिथे.
हां हां. ओके ओके. तर बघितलं, अशा प्रकारे सरांनी छान माहिती दिली. खूप छान वाटलं तुम्हाला भेटून sir.
Thank you. आणि हे माझे सवंगडी सर्वेश.
ओके ओके. तर काय नाव सर?
सर्वेश तावडे, नमस्ते.
आणि
दीपक कुमकर.
जसं की मी तुम्हाला सांगितलं, वरती काही लोकं राहतात आणि इथे वस्ती आहे, तर याला म्हणतात सोनारवाडी. आणि इथे बघू शकता, इथे खूप छान असा खवा बनवतात. तर तुम्ही इथे आलात तर इथला खवा तुम्ही नेऊ शकता. तर मित्रांनो, त्या वस्तीपासून थोडंसं पुढे आल्यानंतर इकडे एक रस्ता जातो तो किल्ल्याकडे. आणि इकडे समोर बघू शकता ही बारव आहे, म्हणजे त्याला विहीरच म्हणू शकतो आपण. खाली पाण्याचं खूप मोठं तळं असतं.
तर मित्रांनो, खाली आलेलो आहे मी आणि बघू शकता इथे दिवे वगैरे लावण्यासाठी हे तयार करण्यात आलेलं आहे. आणि इकडे समोर बघू शकता ही आहे बारव आणि इथे खाली जाऊ शकतो आपण. तर पूर्ण पाण्यात तर जाऊ नका, कारण की खोल असू शकतं पाणी. तर मंडळी, आता आपण थोडंसं ट्रेक करून वर आलो आहे आणि इथे बघू शकता आता लोखंडी पायऱ्यांचा रस्ता लागला आहे आणि इथे पुन्हा आपल्याला काही ट्रेकर मंडळी भेटलेल्या आहेत.
सगळ्या 50 प्लसच्या महिला आहेत, अशा काही तरुण नाही आहेत.
ओके ओके
आणि आम्ही सर्व जिल्हा परिषदच्या शिक्षिका आहोत, ज्या दर ह्याला आज 15 दिवस झाले आम्ही वसंतगड आणि दातेगड केलं होतं.
okay okay ओके ओके. हां हां.
आणि याची सुरुवात ह्या मॅडमनी केली, ह्या इतापे मॅडम आहेत आणि यांचे बऱ्यापैकी ट्रेक झालेले आहेत खूप.
ओके, म्हणजे ओके ओके.
की आपण महिलांना जे कमजोर समजतो तसं नाहीये आणि तुमचा छंद तुम्ही कोणत्याही वयामध्ये जोपासू शकता.
हां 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 हां.
आम्हाला बरेच जण म्हणतात ज्यावेळेला वाटेत गाठ पडतात, ह्या वयाच्या आम्ही महिला बघितल्या तर त्यांना वाटतं की अरे तुम्ही फिरायचं सोडून असं कसं काय हे वेड्यासारखं केलं.
हो हो, ते तर आहेच. हो हो, बरोबर बरोबर बरोबर.
पण एकदा एक किल्ला चढला की वेड काय असतं गड किल्ल्याचं हे आपल्याला वर गेल्यानंतर समजतं.
हां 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 हां. हो, ते तर आहे.
झाडे लावा झाडे जगवा या उक्तीप्रमाणे आपण झाडे लावून त्या झाडांचं वृक्षांचं संवर्धन करतोय.
हॅलो,
ओके.
हां.
<laughs> थोडंसंच वर आल्यानंतर इथे बघू शकता आता दुसरा दरवाजा लागलेला आहे आणि इथे काही शिलालेख कोरलेले आहेत, हे बघा. पण आपल्या कार्यकर्त्यांनी बघा याच्यावर काय करून ठेवलं, कधी सुधारणार. तर हे जे शिलालेख आहेत हे पारशी भाषेमध्ये आहेत. हा वाचता येतोय पण आपल्याला पारशी भाषा येत नाही. पण हा जो आहे तो आधीच वाचता येत नाही आणि त्यात इथे असं करून ठेवलं कृत्य. आणि इथे वर आहे दुसरा दरवाजा, तर जाऊया मध्ये. तर मध्ये बघा इथे काही गुहा आहेत. तर इथे कदाचित त्या काळचे जे पहारेकरी असतील ते इथे पहारा देत असतील. तर फायनली आलोय आपण किल्ल्याच्या माथ्यावर आणि बघू शकता मागे वाड्याचे काही अवशेष आहेत आणि इकडे सुद्धा आहेत काही अवशेष. आणि इथे एक पाण्याची टाकी आहे, हे बघा इथे एक पाण्याची टाकी आहे आणि इकडे समोरच्या साईडला सुद्धा एक पाण्याची टाकी आहे, हे बघा. तर वाड्यामध्ये जाऊ. तर मित्रांनो, वाड्याच्या आतमध्ये आलेलो आहे आणि बघू शकता इथे दिवा वगैरे लावण्यासाठी असे खाचे तयार करण्यात आले होते आणि इकडे व्हेंटिलेशनसाठी खिडकी वगैरे आहे आणि खूप मोठा आहे. कदाचित हा आहे ना किल्लेदाराचा वाडा असू शकतो तेव्हा, कारण की खूप मोठा आहे.
मित्रांनो, वाड्याचे अवशेष बघून आपण पुढे आलो आहे आणि इथे बघू शकता कातळात कोरलेल्या गुहा आहेत. ही जी गुहा आहे पहिली, ही खूप मोठी आहे. हे बघा, इथे आरामशीर 25-30 जण राहू शकता. जर तुमचा काही कॅम्पिंग किंवा स्टेचा काही प्लॅन असेल तर इथे तुम्ही थांबू शकता. हे बघा, इथे ही पाण्याची खूप मोठी टाकी आहे, खूप खोल आहे ॲक्च्युली. आणि इथले जे रहिवासी आहे ते अजून पण इथून पाणी वगैरे काढतात पिण्यासाठी. आणि हे बघा, इथे शिवलिंग आहे. तर आपण आतमध्ये आलो आहे आणि बघू शकता इकडे मंदिर आहे देवीचं, तिथे आपण दर्शन घेऊ. आणि समोरचा हा एरिया बघा, खूप मोठी गुफा आहे. तर इथे तुम्ही आरामशीर 40-50 लोक स्टे करू शकता, कॅम्पिंग वगैरे करू शकता. आणि ह्या साईडला सुद्धा एक गुफा आहे, हे बघा, इकडे सुद्धा एक गुफा आहे. आणि आता आपण आतमध्ये मंदिरामध्ये दर्शन घेऊ आणि पुढे जाऊ. फायनली मित्रांनो, हार्डकोर ट्रेकिंग केल्यानंतर आपण येऊन पोचलो आहे किल्ल्याच्या अगदी शेवटच्या पॉईंटवर. आणि बघू शकता आता इथे रेलिंग आहे, इथून पुढे आता नाही जाऊ शकत. आणि इथे बघू शकता किल्ल्याचा हा भाग तुटलेला आहे आणि त्यामुळे इथे आता ही रेलिंग लावण्यात आलेली आहे, तिकडे नाही जाऊ शकत, पण तो पण एक किल्ल्याचाच भाग आहे. तर खूप हार्डकोर ट्रेकिंग होती यार, मजा आली. थ्रिलिंग एक्सपिरियन्स होता खूप माझ्या आयुष्यातला. हा जो ट्रेक होता तो खूप थ्रिलिंग होता. खरं तर किल्ला सोपा आहे, पण तो रस्ता आहे ना तो खूप कन्फ्युजिंग आहे, कळतच नाही कुठे जायचं. ॲक्च्युली इथे ॲरो नाही, पाटी नाही, प्रशासनाने इथे लक्षच दिलेलं नाही. तर कदाचित थोडं डेव्हलप केलं तर इथे बरेच पर्यटक येतील. आणि बघू शकता इथे मी एकटाच आहे. हे बघा, पूर्ण किल्ल्यावर आता सध्या मी एकटाच आहे. एवढा फेमस किल्ला आहे हा, म्हणजे एवढा प्रचलित किल्ला आहे, तरी पण मी इथे एकटाच आहे. याचं कारण हेच आहे की इथे प्रॉपर अशी सोय नाही आहे, म्हणून इथे लवकर येत नाही कोणी. तर असो, तर चला आता आपला ड्रोन केव्हाचा आराम करतोय, आता त्याला उडवूया आणि इथले काही जबरदस्त नजारे आहे ते कॅप्चर करूया आणि लवकर निघूया, कारण की आपल्याला आता उतरायला तर खूप जड जाणार आहे. त्याच्यामुळे आता ड्रोन फ्लाय करू आणि या किल्ल्याची ॲक्च्युअल माहिती जाणून घेऊ.
स्वराज्याच्या इतिहासात धोडपचे स्थान महत्त्वाचे आहे. हा किल्ला आधी नगरच्या निजामशहाकडे होता. निजामशाही नष्ट करण्यासाठी आलेल्या मुघलांच्या अलावर्दी खानाने 1626मध्ये किल्ला आपल्या ताब्यात घेतला. 1670च्या दरम्यान शिवाजी महाराजांच्या सैन्याने धोडप किल्ल्याला वेढा घातला होता, पण तेव्हा काही कारणास्तव त्यांना हा किल्ला जिंकता नाही आला. नानासाहेब पेशवे व हैदराबादचा निजाम यांच्यात झालेल्या भालकीच्या तहामुळे धोडप किल्ला अखेर मराठ्यांच्या ताब्यात आला. त्यानंतर त्याचा वापर मुख्यतः तुरुंग म्हणूनच करण्यात आला. 1678मध्ये माधवराव पेशव्यांविरुद्ध बंड केलेल्या राघोबांनी धोडप किल्ल्याच्या पायथ्याशी आश्रय घेतल्याचे कळताच माधवरावांनी त्यांच्यावर हल्ला चढवला. त्यावेळी राघोबांच्या सैन्याने किल्ल्यावरच पळ काढला व मोठी लूट माधवरावांच्या ताब्यात मिळाली. छत्रपती शिवाजी महाराजांनी दुसऱ्यांदा सुरत लुटल्यानंतर खजिना पाहण्यासाठी या किल्ल्याला भेट दिली होती. 1818मध्ये अखेर हा किल्ला इंग्रज अधिकारी ब्रिग्ज यांनी मराठ्यांकडून जिंकून घेतला. धोडपच्या माथ्यावरून अनेक गड किल्ल्यांचे दर्शन होते. तसेच उत्तरेकडील साल्हेर सलोटा तसेच मुल्हेरचेही दर्शन होते. सूर्योदय आणि सूर्यास्ताचे मनमोहक असे दृश्य गडावरून पाहता येते. तर अशा प्रकारे वरचा पार्ट आपला झाला आहे कवर आणि आता थोडासा नाश्ता चालू आहे, म्हणजे आपला टिफिन आहे. पण आहे ना आता आपण थोडंसं आहे ना खाली उतरू, कारण की आता जवळपास 2:30 वाजलेले आहे. तर 4 वाजेपर्यंत आपण ती सोनारवाडी जी आहे का तिथपर्यंत तरी पोचलो पाहिजे, कारण की ना आता सूर्य इकडून मावळेल आणि किल्ल्याची सावली इकडं पडेल ना, आपल्याला त्या जंगलातून अंधारातून जावं लागेल. म्हणून आहे ना आता थोडंसंच खाऊ आणि खाली गेलो की मग पूर्ण डब्बा खाऊ. अरे यार वाह, फायनली आयुष्यात जेवढी खुशी नाही झाली तेवढी गाडीला बघून झाली. फायनली पोचलो ना भाऊ आपण. तर फायनली मित्रांनो, अशा प्रकारे धोडप किल्ल्याचा हा थरारक ब्लॉग आपला कंप्लीट झालेला आहे आणि खूप मजा आली यार आज. आणि आपण आपल्या गाडीजवळ आलो आहे, जिथं आपण बाईक पार्क केली होती हनुमान मंदिराच्या इथे. आणि इथे आल्यानंतर जी खुशी झाली ना, सांगू नाही शकत, कारण की तुम्ही बघितलंच किती जबरदस्त ट्रेक होता. आणि पूर्ण गडावर मी एकटाच होतो. 2 वाजेनंतर जी आपल्याला लास्ट तो महिलांचा ग्रुप भेटला ना, त्यानंतर तर आपण एकटाच होतो. त्यामुळे वरती तर काय वाटलं नाही, पण डोक्यामध्ये एकच होतं की आपल्याला सूर्यास्त व्हायच्या आतच आपल्या गाडीजवळ पोचायचं आहे, कारण की रस्ता खतरनाक होता पूर्ण जंगलाचा. मला नाईलाजाने वरती राहावंच लागलं असतं आणि मी काहीच तयारी करून नव्हतो आलो. तर अशा प्रकारे आपला ट्रेक कंप्लीट झालेला आहे टार्गेटमध्ये. तर I hope की माझ्यासोबत तुम्ही एन्जॉय केलंच असेल मला माहिती आहे. तर चला आता जाण्याची वेळ झाली, आता जाऊया लवकर, कारण की जंगलाचा रस्ता आहे पूर्ण. तर एक लाईक नक्की करा यार, कारण की खूप मेहनतीने बनवलं, त्यामुळे हक्काने एक लाईक मागतोय. एक लाईक नक्की करा. आणि ज्यांना कुणाला या धोडप किल्ल्याविषयी माहिती द्यायची असेल त्यांच्यापर्यंत हा नक्की शेअर करा, कारण की बघितलंच तुम्ही रिस्की ट्रेक आहे थोडा, त्यामुळे माहिती पूर्ण असल्याशिवाय इथं येऊच नका. आणि तुम्हाला असे ट्रॅव्हलशी रिलेटेड व्हिडिओज आवडत असतील आणि मी असंच गडकिल्ल्यांचे सुद्धा व्हिडिओज बनवत असतो, तर जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आता भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.